नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज तेवीस जून, पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन आयकॉन बेल दाबा आणि लाईक करा. पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. आज पुढील चोवीस तासामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. तसेच गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची सुद्धा शक्यता राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर उत्तर, जालना उत्तर या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता राहील, परंतु या पावसाचा जोर उद्या वाढण्याची शक्यता आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल दाबा आणि लाईक करत चला आणि आपल्याकडे असलेल्या सर्व ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.